पिंपरी चिंचवडमधलं. पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादीतल्या युतीमध्ये पुढचं पाऊल पडतंय अशी सध्या चिन्ह दिसू लागली आहेत. Ajit Pawar शरद पवारांना भेटणार आहेत अशी माहिती Yogesh Bahal यांनी दिली आहे. Yogesh Bahal हे Ajit Pawar गटाचे शहर अध्यक्ष आहेत. सुप्रिया सुळेंनी युतीचा प्रस्ताव अजित पवारांना दिला अशी माहिती देखील Yogesh Behl यांनी दिलेली आहे.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र यावं का या अनुषंगाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी त्यांचे शहराध्यक्ष Yogesh Behl यांनी चर्चा केलेली आहे. काय सांगितलं मग दादांनी या दरम्यान?
तर दादांचं म्हणणं असं होतं की अ, Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रस्ताव आलेला आहे.
अच्छा, कुणाकडून आलाय काही प्रस्ताव?
तो प्रस्ताव त्यांचं म्हणणं असं की सुप्रियाताई सुळेंशी त्यांची चर्चा झाली आणि त्यांना निरोप आलाय तिकडनं. तर अ, त्यांचं म्हणणं असं की त्याबद्दलचे अंतिम बोलणं अजून पवार साहेबांशी व्हायचं आहे, परंतु त- ते स्वतः ते म्हणले की बाबा अ, राष्ट्रवादी म- महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये Sharad Pawar साहेबांची राष्ट्रवादी आणि दादांची राष्ट्रवादी दोन्ही अ, एकत्र यायला तयार आहेत. ते दोन पावले मागे जायला पण तयार आहेत. आणि मात्र त्यांनी हेही स्पष्ट केलं की Mahayuti बद्दल Mahayuti बरोबर गठबंधन नाही करणार, राष्ट्रवादी सोबत आ- आम्ही यायला तयार आहोत. दादा म्हटले त्याबद्दलच्या अजून अंतिम बोलण्या व्हायच्या आहेत, परंतु तसा विचार चालू आहे. त्या.